बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या सोहळ्याची तयारी आता देशभरासह जगभरात चर्चेचा विषय ठरलेली आहे. बावीस जानेवारीला पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा मोठा सोहळा जो आहे प्राणप्रतिष्ठेचा तो पार पडणार आहे आणि या सोहळ्यासाठी जगभरातून विविध मान्यवर अयोध्येत येणार आहे. अयोध्या, प्रभू श्रीराम आणि हा सर्व मुद्दा आता संपूर्ण देश आपल्याला भगवान श्रीराममय झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि देशभरात सध्या श्रीरामांच्या या मंदिराची प्राणप्रतिष्ठेची सर्वत्र चर्चा होताना पाहायला मिळते. पण मंडळी, ज्या सिनेमांच्या माध्यमातून, रामायणाच्या माध्यमातून तर श्रीराम घरोघरी पोहोचलेच, पण ज्या सिनेमांनी श्रीरामाला, रामायणाला लोकांपर्यंत पोहोचवलं, जनमानसांपर्यंत प्रभू श्रीराम पोहोचवले, ते असे सिनेमे नेमके कुठले होते? रामायणावर आधारित सिनेमांची गोष्ट पाहूया ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Adhunik Kesari. गेल्या काही दिवसांपासून देशभरामध्ये श्रीरामांच्या स्वागताची तयारी सुरू आहे. पण या तयारीच्या आधी जर आपण पाहिलं तर गेल्या काही वर्षांमध्ये आपल्याला प्रभू श्रीरामांच्या जीवनावर आधारित काही सिनेमे देखील आपल्याला आठवत असतील. अगदी जुन्या सिनेमापासून जर आपण सुरुवात केली तर एक लवकुश नावाचा सिनेमा आपल्याकडे प्रदर्शित झाला होता, ज्यामध्ये जितेंद्रनं प्रभू श्रीरामांची भूमिका केली होती आणि रामायणा सिरियलमध्ये जे अरुण गोविल ज्यांनी रामाची भूमिका केली होती ते त्या सिनेमामध्ये लक्ष्मणाच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळाले होते. प्रभू श्रीरामांचे श्रीरामांचे पुत्र लव आणि कुश यांच्या जीवनावर आधारित त्यांच्या जीवनावर प्रेरणा घेऊन बनवलेला तो सिनेमा होता जो बॉक्स ऑफिसवर चालला. यानंतर एक जय हनुमान नावाचा सिनेमा होता, बजरंग बली नावाचा एक सिनेमा होता ज्यामध्ये दारा सिंग यांनी हनुमानांची भूमिका केली होती आणि रामायण हे आपल्याला मारुती भगवानांच्या, हनुमानांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने त्यांच्या दृष्टिकोनातून दाखवण्याचा, मोठ्या पडद्यावर दाखवण्याचा जो प्रयत्न आहे तो त्या सिनेमाच्या माध्यमातून केलेला होता. हे दोन सिनेमे झाले. याशिवाय तिसरा सिनेमा श्रीराम राज्यम नावाचा एक सिनेमा आहे जो मला वाटतं तामिळ दाक्षिणात्य सिनेमा होता, ज्याला सुद्धा चांगला प्रतिसाद त्या काळात मिळालेला होता. हे झाले काही जुने सिनेमे ज्यामुळे रामायण किंवा राम हे कॅरेक्टर जे आहे, पात्र जे आहे, भगवान श्रीराम जे आहेत ते लोकांपर्यंत पोहोचले. पण याशिवाय नव्वदीच्या दशकामध्ये आणि आपल्या प्रत्येकाच्या बालपणामध्ये ज्या सिरियल्स, ज्या मालिकेमुळे हे रामायण किंवा प्रभू श्रीरामांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवली ती मालिका म्हणजे महर्षी दयानंद सागरकृत यांचं जे रामायण होतं ते रामायण. आणि त्या रामायणला सुरुवातीला दूरदर्शन आणि नंतर विविध वाहिन्यांवर आपण पाहिलं आणि लोकांनी त्या सिरियलला भरभरून प्रतिसाद दिला. या सिरियलच्या माध्यमातून ज्या प्रकारे श्रीरामांची सगळी त्यांची जीवनी, ज्या प्रकारचं रामायणातले प्रत्येक अध्याय, रामायणामधला प्रत्येक पार्ट लोकांपर्यंत पोहोचवण्यात आला आणि ती प्रचंड लोकप्रिय झालेली मालिका होती, तो सिनेमा नव्हता. आणि त्यानंतर गेल्या काही दिवसात जर आपण पाहिलं तर काही वर्षांपूर्वी आता अक्षय कुमारचा एक सिनेमा आला होता जो राम सेतू हा रामायणाच्या एका महत्त्वाच्या विषयावर आधारलेला एक सिनेमा होता जो ॲमेझॉन प्राईम या ओ टी टी माध्यमावर आपल्याला पाहायला मिळेल. अक्षय कुमारचा हा सिनेमा देखील बॉक्स ऑफिसवर चालला होता. तितकी चांगली कमाई त्याने केलेली नव्हती, पण तो एक चांगला सिनेमा म्हणून चालला होता. आणि प्रभू श्रीरामांनी जेव्हा लंकेला त्यांना जायचं होतं आणि त्यावेळी जो समुद्रावर सागरी सेतू बांधला, ज्याला रामसेतू म्हणून ओळखलं जातं, त्या रामसेतूच्या आधारावर आधारावर एक गोष्ट आहे जी काही आपल्याला प्रेरित पाहायला मिळते. तो जो सिनेमा आहे रामसेतू हा त्यावरून आधारलेला आहे. अगदी मागच्या वर्षीच आपण पाहिलं तर आणखी एक मोठा सिनेमा श्रीरामावर आला होता, पण तो प्रचंड मोठा असा फ्लॉप सिनेमा ठरला. दिग्दर्शक ओम राऊत ज्यांनी तानाजी नावाचा सिनेमा बनवला होता, त्यांनीच प्रभू श्रीरामावर ना आधारित आदिपुरुष नावाचा एक सिनेमा बनवला, जो ॲनिमेटेड प्रकारातला होता, ज्यामध्ये प्रचंड व्ही एफ एक्स, कार्टून्स या रूपात तो बनवलेला होता. बिग बजेट फिल्म होती, पाचशे कोटीचं जवळपास त्याचं बजेट होतं, परंतु त्या सिनेमाला तितकी कमाल बॉक्स ऑफिसवर करता आलेली नाही. तो सिनेमा प्रचंड ट्रोल देखील झाला. तिथे असलेल्या मारुती यांच्या तोंडात असलेल्या संवादामुळे, प्रभू श्रीरामांच्या हावभावामुळे किंवा प्रभासच्या ॲक्टिंगमुळे आणि इतर गोष्टीमुळे तो सिनेमा चांगलाच ट्रोल झालेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि ज्या प्रकारे तिथे सैफ अली खान किंवा प्रभास किंवा कृती सेनन यांसारखे मोठे स्टार्स होते, तरी देखील त्या सिनेमाला तितकं यश जे आहे ते या बॉक्स ऑफिसवर मिळालेलं नाही. त्याचं जे कम्पॅरिझन किंवा त्याची जी तुलना ज्या सिनेमासोबत म्हणजे ज्या पुस्तक या संदर्भात केली होती, ज्या सिनेमासोबत केली होती, ॲनिमेटेड फिल्म होती नाईन्टीन नाईन्टी टूला आलेली बहुधा, ती एक ॲनिमेटेड फिल्म होती जी लिजंड ऑफ प्रिन्स रामा नावाची एक कार्टूनचा जो मूवी आपण ज्याला म्हणतो ती जी फिल्म आहे ती एकोणीसशे ब्याण्णवला आपल्याकडे प्रदर्शित झाली होती. जपान आणि भारत या दोन देशांच्या सहनिर्मित असलेली ती तो सिनेमा होता आणि एका जपानी व्यक्तीनं त्या सिनेमावर काम केलं आणि तो सिनेमा जो होता ॲनिमेटेड सिनेमा होता प्रभू श्रीरामावर आधारित, तो सिनेमा आपल्याकडे प्रचंड चालला, त्याला चांगला प्रतिसाद देखील मिळाला आणि कार्टूनच्या स्वरूपात सुद्धा लहान मुलांना आकर्षित करण्यासाठी त्यांना प्रभू श्रीराम माहिती व्हावे या उद्देशासाठी तो सिनेमा बनवण्यात आला होता, ज्याला चांगला प्रतिसाद जो आहे तो भारतातून आणि जगभरातून कळालेला मिळालेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. जपानमध्ये बनलेला तो सिनेमा होता आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. अगदी आदिपुरुष जेव्हा फ्लॉप ठरला त्यावेळी देखील आदिपुरुषला उदाहरण द्यायचं म्हणून त्या सिनेमाचा उल्लेख वारंवार करण्यात येतो आहे. हे पाच ते सहा असे सिनेमे आहेत ज्यांनी राम पोहोचवण्यामध्ये, प्रभू श्रीराम लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली, ज्यामध्ये पहिल्या नंबरचा जो येतो तो सिनेमा नव्हे तर ती सिरियल आहे. दयानंद सागर कृत जो रामायण होतं, श्रीमद रामायण जे होतं ते रामायण, आणि त्यानंतर जो दुसरा महत्त्वाचा मूवी होता तो म्हणजे ॲनिमेटेड फिल्म एकोणीसशे ब्याण्णव साली आलेली जी जपानमध्ये बनलेली आहे. या दोन सिनेमा व्यतिरिक्त आता एक नवीन सिरियल जी आहे ती सोनी या वाहिनीवर सुरू झालेली आहे. रामायणाशीच एक जानेवारीपासून रामायणाचा एक नवीन अध्याय, रामायण एका नवीन रूपामध्ये, आधुनिक रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे सोनी या चॅनलवर. आणि आता जे सध्याचं सगळं देशभरातलं वातावरण आहे किंवा देशभरामध्ये ज्या प्रकारचं मीडिया फुटेज किंवा मीडिया कव्हरेज ह्या प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्याला मिळतंय, त्यावरून आता ही जी सिरियल येते, ही जी मालिका सध्या येते, त्या मालिकेला नेमका कसा प्रतिसाद मिळतो हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. हे जे सहा सिनेमे आहेत, त्या सहा ते सात सिनेमांपैकी रामायणावर बनलेला तुमचा आवडता सिनेमा नेमका कुठला आहे, कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.